नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी समृद्धी आपलं स्वागत करते. आज एक जून, M P S C गट क चा पूर्व परीक्षेचा पेपर नुकताच संपला आहे आणि आपण आहोत नाशिकमधील परीक्षा केंद्राच्या बाहेर. विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया त्यांच्या पेपर संदर्भातल्या प्रतिक्रिया. नमस्ते सर, काय नाव आपलं?
माझं नाव अंकुश चंद्रभान पिंगळे.
अ, आजचा पेपर कसा होता?
अ, पेपर एक मॉडरेट लेवलला होता, खूप डिफिकल्ट काही नव्हता आणि ग्रीप ग्रुप सीच्या मानाने एक चांगला पेपर सेट केलेला त्यांनी.
तुमचा हा पहिलाच अटेम्प्ट होता का की आधी पण दिली आहे?
नाही, याच्या आधी दोन अटेम्प्ट दिलेले आहेत, हा थर्ड अटेम्प्ट आहे. याच्या आधी ग्रुप बीसाठी पण मी क्वालिफाय झालो मेन्ससाठी, ती आता येणार एकोणतीस जूनला आहे.
अच्छा, आजच्या प्रश्नांची लेवल कशी होती?
इझी टू मॉडरेट होती, डिफिकल्ट नव्हते क्वेश्चन्स. आणि अ, जर एकंदरीत बघितलं तर ज्याने दोन वर्ष अभ्यास केलेला आहे त्याला समजेल की रिपीटेटेड क्वेश्चन्स खूप आहे त्याच्यामध्ये. म्हणजे
अच्छा, आणि साधारणतः कुठल्या विषयाचे प्रश्न तुम्हाला कठीण वाटले?
अ, मला मॅथ्समध्ये थोडं वाटलं की कंबाईन बीपेक्षा इथे थोडे डिफिकल्ट टाकले, ज्याला फॉर्म्युलेज माहिती आहे, परिमिती वगैरे त्यांचे, तो इझिली टॅकल करू शकेल. अदरवाईज ज्याची प्रॅक्टिस नसेल त्याला मॅथ अवघड जाणार किंवा वेळ खाणार त्यामध्ये.
ओके, आणि अ, पेपरमधला कुठला भाग स्कोरिंग होता?
ॲज युजल पॉलिटी पॉलिटी आहे, जॉग्राफी आहे, दोघांमध्ये बरेचसे क्वेश्चन स्कोरिंग होते. हिस्ट्रीचे क्वेश्चन्स रिपीटेड भरपूर होते.
ओके, आणि अ, विज्ञान विभागात कोणत्या टॉपिकवरचे प्रश्न जास्त होते असं वाटलं?
अ, असं नाही, विज्ञान असं सगळे बायफर्गटेड होते, पण मग हार्ड नव्हते. जसं की पहिले लोकांना वाटायचं की विज्ञान खूप डिफिकल्ट जातं, असं काही नव्हतं. एक साधारण अभ्यास असणाऱ्याला एक दोन वर्ष त्याने एम सी क्यू प्रॅक्टिस केली, त्याला इझिली टॅकल करता येतील असे होते.
ओके, आणि चालू घडामोडींसंदर्भातले जे प्रश्न होते ते साधारणतः कुठ किती महिन्यांपर्यंतचे कव्हर केलेले होते?
दोन हजार चोवीसच्या जानेवारी तिथून पुढेच ना.
ओके, आणि अ, आर्थिक संदर्भातले जे प्रश्न होते अ, अर्थशास्त्रातले ते अ, चालू क करंट अफेअरमधले होते की अ, कसे होते?
हो. करंट आणि स्टॅटिक दोन्ही मिक्स होते त्यामध्ये. जे योजना आहे, सरकारी योजना, सरकारचं अनुदान, या घटकांवर क्वेश्चन होते.
अच्छा,
म्हणजे इकॉनॉमिक संदर्भात त्यांनी एक ऑर्थोडॉक्स अभ्यास सोडून बाहेरचा अभ्यास केला पाहिजे, स्टॅटिक सोबत करंटचा पण अभ्यास केला पाहिजे, तरच इकॉनॉमिकच्या टॅकल होतील.
ओके, आणि अ, या पेपरमध्ये असा एखादा अनएक्सपेक्टेड एखादा पॅटर्न होता का किंवा एखादा असा प्रश्न की जो अगदीच अनपेक्षित वाटला?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
एकंदरीत पेपर कसा होता?
मॉडरेट लेवलचा होता.
ओके, आणि जॉग्रफीचे जे प्रश्न होते ते कसे होते?
इझी लेवलचे, जॉग्राफीला डिफिकल्ट नव्हतं. जॉग्राफी, पॉलिटी इझी लेवलचे क्वेश्चन्स होते आणि बाकीच्या यामध्ये मॉडरेट लेवलचे क्वेश्चन्स होते.
अच्छा, जी के जी एस संदर्भातला एखादा प्रश्न सांगता येईल का?
जी के जी एफ संदर्भात आता युगंडाची एकोणावीस युगंडामध्ये जी कंपालामध्ये झाली परिषद, नाम परिषद, ज्या कोणी टेस्ट सिरीज सॉल्व केली असेल त्या कोणत्याही टेस्ट सिरीजमध्ये हा क्वेश्चन हमखास बघायला भेटतो आणि तो इकडे विचारला गेला. म्हणजे करंटमध्ये खूप काही त्यांनी डिफिकल्ट लेवलला नाही नेलं, ज्याने एकंदरीत अभ्यास केला तर क्वेश्चन येणारच असं.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला
मध्ये जसं करंट खूप अवघड होतं, जसं की साऊथ आफ्रिकेची त्यांनी राष्ट्रगान विचार राष्ट्रगान विचारलं होतं, तसं इकडे करंटमध्ये काही खूप मोठा अनपेक्षित नव्हतं काही, एक मॉडरेट लेवलचे करंट क्वेश्चन्स होते.
म्हणजे साधारणतः सगळेच क्वेश्चन सोपे होते, पेपर सोपा होता थोडक्यात.
हो, सोपा आणि मॉडरेट लेवलचा होता, डिफिकल्ट नव्हता एकंदरीत असं.
धन्यवाद सर, तुमच्या भावी वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.